विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याकडून वेळेत ऊस बिल अदा. बबनराव शिंदे. 10 दिवसांत भुगतानाची परंपरा कायम, 30 नोव्हेंबरअखेर 186 कोटी 83 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे युनिट नंबर 1 पिंपळनेर आणि युनिट नंबर 2 करकंब यांचा सन 2025-26चा गाळप हंगाम सुरळीतपणे सुरू असून दिनांक 30 नोव्हेंबर 2025 अखेर गाळपास आलेल्या ऊसास प्रतिटन 2850 रुपये प्रमाणे पहिला हप्ता ऊस बिल शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केल्याची माहिती कारखान्याचे संस्थापक चेअरमन तथा माजी आमदार बबनराव शिंदे यांनी दिली. चालू हंगामातील गाळपाबाबत माहिती देताना ते म्हणाले की, आजअखेर युनिट नंबर 1 पिंपळनेर येथे 5,41,425 मेट्रिक टन तर युनिट नंबर 2 करकंब येथे 1,90,028 मेट्रिक टन असे एकूण 7,31,453 मेट्रिक टन ऊस गाळप पूर्ण झाले आहे. यापूर्वी 20 नोव्हेंबर अखेर गाळपास आलेल्या ऊसाचे बिल बँकेत वर्ग करण्यात आले होते. त्यानंतर 21 ते 30 नोव्हेंबर या 10 दिवसांच्या कालावधीतील ऊस बिलही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले असून यासाठी 53 कोटी 14 लाख रुपयांची अदायगी करण्यात आली आहे. दिनांक 1 ते 30 नोव्हेंबर या कालावधीतील एकूण ऊस बिलापोटी 186 कोटी 83 लाख रुपयांचे भुगतान करण्यात आले आहे. मागील चार गाळप हंगामापासून दर 10 दिवसांनी ऊस बिल देण्याची परंपरा विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याने जपली असून यंदाही हीच कार्यपद्धती यशस्वीरित्या सुरू ठेवण्यात आली आहे. वेळेत ऊस बिल व तोडणी वाहतूक बिले मिळत असल्याने शेतकऱ्यांचा या कारखान्यावर दृढ विश्वास असून मोठ्या संख्येने शेतकरी आपला ऊस याच कारखान्याकडे देत आहेत. कारखाना व्यवस्थापनाने चालू हंगामासाठी युनिट नंबर 1कडे 20 लाख मेट्रिक टन व युनिट नंबर 2कडे 5 लाख मेट्रिक टन असे एकूण 25 लाख मेट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट ठेवले आहे. आतापर्यंत सर्व सभासद व ऊस पुरवठादारांनी केलेल्या सहकार्यामुळे हंगाम सुरळीत सुरू आहे. सन 2025-26च्या उर्वरित गाळप हंगामातही सभासद व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला सर्व ऊस विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्यास पुरवठा करून गाळप हंगाम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन माननीय बबनराव शिंदे यांनी केले आहे. aj24Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी हरिश्चंद्र गाडेकर सर, टेंभुर्णी.